तर good morning guys, welcome to my new vlog. तर आज जाम दिवसांनी मी परत व्लॉग करते, कारण माझी परीक्षा चालू होती, करायला भेटलाच नाही. तर कालच पेपर जस्ट संपले, आता मी आज व्लॉग करते. आणि बघा आज पण आम्हाला कॉलेजला बोलवलं आहे आणि लास्टचा म्हणजे एक महिनाच राहिला आहे, एक ते दीड महिना. आणि लास्ट म्हणजे नंतर पंधरा तारखेपासून आमचे फायनल पेपर चालू आहेत. तर या सेमचे आता मी चालतो कॉलेजला, कारण सबमिशन चालू झालं आहे आणि जाम लोड पण आलं आहे लिखाणाचं. तर बघा एवढा म्हणजे परीक्षा होती तर पसारा जाम करून ठेवलं आहे मी. तर आता मी निघतोय कॉलेजला जायला आणि रोहित आज घरी नाही आला, कारण त्याला आज गाडी नव्हती वाटतं, म्हणून तो डायरेक्ट स्टँडवर गेला. आता माझा भाऊस आणते गाडी आणि मी चाललो. बघा प्रोजेक्ट बिजेक्ट घेऊन जायला लागते, आज सबमिशन आहे तर घेऊन जायलाच लागेल. तर गाईज बघा आता इथं प्लॅन चाललाय अमंगस गेम खेळायचा आणि यालाच येते एकट्याला आणि आम्हाला नाही येत, हा सगळ्यांना समजवते. तर आज जाम दिवसांनी व्लॉग अमंगस आमचा ट्रेडर भैया सांग, जाम म्हणजे जाम प्रॉफिटमध्येच असतं. एक दोन तीन चार पाच ही घेणार होता ना जी टी काही कुठली, आणि एकेच दिवशी सिक्स्टीन काही सेव्हन्टीन घेणार होता, पण तेव्हा का त्याचा काहीतरी झाला वाटतं. नाही म्हणजे घेणार आहे तो नक्की. डब्लू कुठं. तर गाईज हे बघा भांडणं चालली त्यांची. हर्ष हर्ष पोलीस आहे आणि हो भंग्या चोर आहे.
पोलिसांनी पकडलाय, चोर आहे. त्यांनी रेल्वे पटरीवर ते ट्रॅक ठेवलेले, तो बोलते भंगार विकायला नेऊ का घरी? मग त्याला तेवढंच पकडलं मी लंगे हात.
तर गाईज आम्ही आता चाललोय पेनला. बघा कौस्तुभ पाटील आमचा one man show, vlogger is back.
Vlogger is back, vlogger is back.
सांग यशला कधीच नसतं यावाचं पेनला, पण आम्ही त्याला जबरदस्ती घेऊन जातो.
युनिट टेस्टला soham Patil यांनी सर्वात तीसचा ॲव्हरेज काढला आहे.
नाही नाही मी नाही, रोहित किंग मेकरने.
किंग मेकर फक्त एकच soham Patil.
भाईचं नाव ऐकलं.
हा हा बघा हा बघा लाचतोय लाचतोय. आणि हा आमचा, हे आमची स्वप्न सुंदरी.
सेलेमा गेमर हर्षी सर्वातच लेजंड.
हो बोल ना यश डायरेक्ट तू, असं काय
ब्लॉग कधी येणार आहे तुमचा?
उद्या
आमचा ब्लॉग आता येईल ना भाई, एवढा काय त्या
सात आठ दिवस
चार पाच सहा दिवसाचा.
कॅमेरा हलू नको, स्टेबल ठेव ना.
स्टेबल एवढी स्टॅबिलिटी नाही हर्ष फोनला.
माहित आहे.
Mustang owner club
ए आपल्या चोराला सोडू नको.
यस, गाडी येते पुढे आली गाडी.
impostor आहे तो.
तर गाईज मागाशी आम्ही अमोंगस खेळत होतो, एक नंबर मजा आली. तर गाईज बघा घरी आलोय आणि आता जरा जाम फ्रेश होते. आता काय शिकवायचं पण सिलेबस बिलेबस पण कंप्लीट आहे, तरी पण एवढा वेळ लागते कॉलेजवर म्हणजे काय बोलायचा. तर यो बघा यांनी पेन आणलंय, कसलं तरी जादुई पेन आहे बोलते. लाईट लाईट नसली की चमकतं, दाखवतो एकदा. यू
ए थांब थांब थांब, लाईट लाव.
काय कशाला चमकते बघा कसा,
थांब, लाईट लाव, अजून चमकवते.
अजून कसं चमकतं. घर आधी त्याच्यावर लाईट मारायची ना. बघा सगळं माहिती आहे काय आणते आणि काय नाही काय माहिती. ठेव बास करू बंद. हा बघा आता किती म्हणजे हिरवा हिरवा दिसते नुसता. काय हाणल ना काय नाही याचा घे. तर गाईज बघा फ्रेश झालोय आता आणि शर्ट जामच माखलेला म्हणून आता धुवायला टाकते. जाम नुसता पांढरा शर्ट का दिला आम्हाला काय माहिती. आणि आमचा बिल्ला. आणि आता मी जेवते कारण सकाळपासून फक्त तीनच दोन चपात्या खाल्ल्यात. आणि आज जेवायला बघा काय आहे, डाळ भाजी आहे वाटतं कसली तरी आणि तुकडे आहेत तळलेल्या, फेवरेट. तर गाईज बघा आता आम्ही निघालोय. रोहित कधीच आलेला पण मी तयार नव्हतो म्हणून आम्हाला जरा लेट झालाय. आता आम्ही चाललोय. बघा रोहित काहीतरी बोल.
काय बोलू, आज एक तर शेवटचा दिवस आहे.
हा तर आम्ही आज शेवटचा दिवस आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट प्रॅक्टिकलला.
सेम एक्झाम आहे अकरा तारखेवर. तयारी पंधरा पंधरा.
अकरा नाही पंधरा. हा तर गाईज बघा आमचा आता कॉलेज सुटलाय आणि किती पावणे तीन वाजलेत आणि आम्ही आता बघा चाललोय.
आणि सेकंड ब्लॉगर is
हा बघा यांनी पण व्लॉगिंग स्टार्ट केलंय सलेमान भाई आणि आपला हर्ष.
आणि आज आम्ही स्टार्ट केलं. सलेमान.
सगळ्या तीस तीसचा ॲव्हरेज आहे याचा रिटर्न मध्ये.
आणि हा बॅक आहे, यावेळेस बॅक आहे.
रोहित रोहित टोप का टेम, टोप का टेम चल रहा है, टोप का टेम कमबॅक.
कमबॅक नाही बॅक. गेमर आरसी आरसी.
आलेलो आहे मी पण.
आणि हो बघा यश नवीन blogger start in new vlogger.
आणि आमच्या अलिबाग गाडी गेली आहे. New ब्लॉगर comeback team बुरा टेम चाललाय, बुरा टेम.
आणि यो आमचा ई comeback टेम चालू आहे तुझा. तर गाईज आता आम्ही चाललोय पेनला कारण लय. तर गाईज बघा आता आम्ही चाललोय बघा. तर गाईज
तो गाइस, यहाँ पर ब्लॉगर या Yash Patil is back.
तर आजपासून बघा यश पाटीलनी पण ब्लॉगिंग स्टार्ट start केलंय.
Today is our last day in
काहीतरी असं खायला जायला जाऊ, लक्षात राहील शेवटचा दिवस आहे कौशिक बोलते.
हो चला मग. तर आज आज आमचं टर्म एंड आहे, म्हणजे
channel दिसणार नाही.
खिशा खिशा खाली झाला पाहिजे.
आजपासून आहे आमची म्हणजे काय सुट्टी ना, डायरेक्ट सत्तावीस अठ्ठावीसला बोलवलं.
सुट्टी
तर आता आम्ही काहीतरी खायला जातोय पेनला, तुम्हाला दाखवतो मी.
पडला असता आता.
ब्लॉगर कॅमेरा ये दोन
तर गाईज बघा आता आम्ही चाललोय पेनला. तर
एकच गोष्ट बघायची सांगितली.
ब्लॉगर का
तर आमची कमबॅकवाली माणसं म्हणजे आमचा कौस्तुभ, कमबॅकवाली माणसं म्हणजे आमचं कौस्तुभ आणि हर्ष पाटील.
कमे लवडा काय नाही, लवड लागले.
तीस अठ्ठावीस तीस सव्वीस हा त्यांचा ॲव्हरेज आहे.
ते सतरा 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 डाऊन.
सतरा कुठं आणि कौस्तुभचा तर बाबा बाबा तीस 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 सगळ्यात.
ओके
आणि या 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 तर बाबा बोलाच नको, तीस पॉईंट
कमबॅक किंग आहे तो, कमबॅक
गाई चंदा मामाचाच सगळ्यात पंचवीस वर की पंचवीस आहे सगळ्यात, पंचवीस ॲव्हरेज आहे.
कमबॅक किंग सगळ्यात पंचवीसचा ॲव्हरेज आहे.
वरती आहे, पंचवीसच्या वरती आहे सगळ्यात.
तेरा तेरा जाऊ
म्हणजे याचा कमबॅक आहे ना तसा आमच्यात कोणताच नाही.
आणि एक आहे तो
आणि याचा टोपका टेम चालू आहे, टोपका टेम, बुरा टेम नाही टोपका.
बुरा टीम, बुरा टीम.
पाचशे आपल्या हर्षीला घ्या.
आणि ही आमची बघा कशी सुंदरी
सुंदरी.
तर हर्षद काय बोलशील तू? हर्षद
काय नाही, इथनं आम्हाला बस पाहिजे होती,
हा बघा यांच्या अपेक्षा बघा, कुठं आहे ना बस पाहिजे बघा.
पण तोच पडला गेला
ट्रेन केली
ट्रेन ट्रेन नको तुम्हाला?
पडला तर मरू शंभर टक्का मरू.
ट्रेन केली तर अजून चांगला होईल. ते
ट्रेन ट्रेन हाय हाय शपथ, मॅटर
इथं
काय
मॅटर मॅटर. ट्रेन थांबली,
उडी मारून जावं लागेल.
थांबलेले आहे.
आता वरती चढून जायला लागेल आम्हाला.
लावडा थांबायला लागल.
<laughs> मग थांबायला लागेल तर माहित आहे ना मग कशाला या.
गाईज बघू शकता.
बघा फक्त हा असा घेऊन चाललाय, हा बोलतच नाही.
असा घेऊन गप लाईव्ह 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 स्ट्रीम करते, live stream live stream करते.
मग काय बोल ना भावा, live stream करतो.
I R L scheme, I R L.
अरे भाई, hello guys, welcome to my channel.
ए जरे यश, तोच मोबाईल घेऊन ट्रेनच्या खालून गेलास ना, बंद ट्रेनच्या तर पैसे देईन जेवढे पाहिजे तेवढे.
ए सांग परत चॅलेंज.
जर यशने जर बंद ट्रेनच्या खालून मोबाईल घेऊन गेला तर यशने जेवढे अमाऊंट पाहिजे तेवढे देईल.
हा म्हणजे चॅलेंज दिलंय, चॅलेंज यशला. ए यश
ट्रेन दाखव, ट्रेन दाखव, आपल्या ट्रेन दाखव, ब्लॉग मध्ये ट्रेन आला पाहिजे.
बघा ट्रेन जाते समोर रा पासिंग.
पासिंग चालू आहे, पासिंग.
ए यश, ए यश चॅलेंज ऐकलास काय? ए चॅलेंज ऐकलास?
थंबनेल भेटला, थंबनेल भेटला.
हे बघ हर्षने चॅलेंज दिलंय तुला की तू जर तसाच मोबाईल घेऊन ट्रेनच्या खालना गेलास ना, ना आता पण जाऊ शकतोय ना.
नको आता चालली ट्रेन चालली. आता आता मर का राहील
अरे हर्ष तू काय यार, असं त्या गेला तर स्लो आहे अजून ट्रेन.
मी जाऊ शकतो एक वेळ. हर्षचा काय आहे, हर्षचा काय आहे?
काय
त्या फटीत अटकलं तर?
लवड्या, पण मला चॅलेंज नाहीच करायचं आहे.
हो हो मग अटकलंच तर,
अटकलं तर ये तुला तिला शॉर्ट टाकतो दोघं मिळून.
अटकलं तर येतो मी तुझा काढायला.
तर काहीच काय नाही, एवढा सिरियस नका घेऊ, मित्रांच्यात हसी मजाक चालतच, बाकी काय नाही, कोणाला काय राग नाही येत. तर गाईज बघा थांबलेली ट्रेन आता निघले आणि अजून जाम डब्बे बाकी आहेत, त्याच्यानंतर आम्ही जाऊ. टोप काटे मचले यार दाने मचले बेबी.
कमबॅक होईल. पोच दिली बघ सगळे म्हणतो.
काय सलेमॉन पोज,
पोच पोच
झोपलं तरी काय नाही.
सलेमॉन पोज ट्रेन उचलणार आहे काय? चला
गरम झालाय का बघा.
तर हे बघा गरम झाले का, हात लावून चेक करतात. हे गरम झालंय,
झाला गरम झाला.
झालं.
तू बघतो बघ मेकॅनिकल.
हे बघा सलेमान भाई आणि आपला यश.
कानला कानला तिथं कानला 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 होत होता नुसता.
तर गाईस बघा आता आम्ही चाललोय, एकदाची फायनल ट्रेन गेलोय. कसली रे ती ट्रेन होती?
मालगाडी होती.
मालगाडी होती कोलशाची. हर्षद हर्षद
तुमचा ब्लॉग संपतच नाही.
नाही संपल कधी आज रात्री डायरेक्ट. तर बघा आता आम्ही आलोय गन्ने का ज्यूस प्यायला.
काली दिसतात.
अजून पिलाय नाही पण आलोय आता ज्यूस प्यायला. गाईस बघा आता आलोय आम्ही काय दाबेली खावला ना, दाबेली खायला घेतला.
उसा तरच नाही घेतलास तो.
आणि इथं काय आहे नाव दुकानाचा?
दुकानाचं नाव सांग आणि विजिट करा बोल. मग बोल. यश यश दाबेलीवाला.
नाव काय आहे?
महिना क्रिएशन.
<laughs> यश दाबेलीवाला. पहिले हा इथंच होता यश,
काय बोलला हे बघ, रोस्ट केला तुला
New blogger.
यश पहिले इथंच होता.
तोंडावर बोला त्याला.
हो तोंडावर बोला, ए तोंडावर बोला.
ब्लॉग चालू आहे, चालू. सलीमोहन भाई थांब, सलीमोहन तुझे केस नीट करतो, नीट करतो.
तर गाईज मी आल्यापासून झोपलेलो, तो आत्ता डायरेक्ट उठलो, मी शूटच नाही केला. तर आता मी म्हणजे व्लॉग एंड करतोय, कारण दोन दिवस झोप नाही झाली म्हणून डायरेक्ट सबमिशन चालू होतं, तर डायरेक्ट झोपलो आणि येऊन डायरेक्ट आत्ता उठलोय. तर मी आता व्लॉग एंड करतोय. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.